नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की घटनादुरुस्ती म्हणजे काय आणि घटनादुरुस्तीच्या पद्धती कोणकोणत्या आहेत. कारण भारतीय राज्यकारणाचा अभ्यास करत असताना भारतीय शासन आणि राजकारण या पेपरमध्ये किंवा स्पर्धा परीक्षेच्या पेपरमध्ये आपल्याला हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे की घटनादुरुस्ती म्हणजे काय हे आपल्याला ज्ञात असलं पाहिजे. कारण भारतीय संविधान हे आपण अनिवार्य म्हणून सगळ्याच फॅकल्टीला आता अभ्यासणार आहोत. BA first इयरला भारतीय शासन आणि राजकारण पेपर आहे, तर यावर्षी BA second इयरला सुद्धा भारतीय शासन आणि राजकारण पेपर आहे. आणि स्पर्धा परीक्षेमध्ये सातत्याने MPSC UPSCला हा प्रश्न सातत्याने आलेला आहे की घटनादुरुस्ती म्हणजे काय, घटनादुरुस्तीच्या पद्धती कोणत्या आहेत. कम्पॅरेटिव्ह पॉलिटिक्समध्ये सुद्धा हा भाग येतो की अन्य राष्ट्रांमध्ये घटनादुरुस्तीची प्रक्रिया काय आहे, भारतीय राज्यघटनेमध्ये 368नुसार घटनादुरुस्तीची प्रक्रिया काय आहे, ती कशी होते आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला अभ्यासणं क्रमप्राप्त ठरणे. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला तर चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. तर पाहू आपण घटनादुरुस्ती म्हणजे काय. कोणत्याही घटनेमध्ये काळानुरूप बदल आवश्यक असतात. ही गरज लक्षात घेऊन घटनाकारांनी भारतीय संविधानातील कलमांमध्ये बदल करण्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. त्यालाच आपण काय म्हणतो, घटनादुरुस्ती असे म्हणतो. संविधानातील कलम 368नुसार घटनादुरुस्ती केली जाते. महत्त्वाचं म्हणजे भारतीय संविधानातील घटनादुरुस्तीची प्रक्रिया ब्रिटिश संविधाना इतकी सोपी किंवा अमेरिकन संविधाना इतकी कठीण नक्कीच नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. भारतीय संविधानातील घटनादुरुस्तीची प्रक्रिया ही अंशतः ताठर आणि अंशतः लवचिक अशी आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. त्यानंतर आपल्यासमोरचा दुसरा प्रश्न हा होता की घटनादुरुस्तीच्या पद्धती कोणत्या. तर खरं तर घटनादुरुस्तीच्या तीन पद्धती आहेत. एक म्हणजे संसदेच्या साध्या बहुमताने, दुसरी पद्धत म्हणजे संसदेच्या विशेष बहुमताने आणि तिसरी पद्धत म्हणजे संसदेचे विशेष बहुमत आणि राज्यापैकी निम्म्या राज्याच्या मंजुरीने. मात्र अनुच्छेद 368 मध्ये घटनादुरुस्तीच्या दोनच पद्धती नमूद केलेल्या आहेत. कारण संसदेच्या साध्या बहुमताने केलेली घटनादुरुस्ती ही अनुच्छेद 368 अंतर्गत मानली जात नाही. त्यामुळं पहिला प्रकार आपल्या घटनेमध्ये नमूद केलेला हा आहे की संसदेच्या साध्या बहुमताने अनुच्छेद 368च्या कार्यक्षेत्राबाहेर असलेल्या काही तरतुदीमध्ये संसदेच्या दोन्हीही सभागृहाच्या साध्या बहुमताद्वारे बदल करता येतात. या तरतुदीमध्ये नवीन राज्य निर्माण करणे, त्यांच्या नावात बदल करणे किंवा त्यांच्या सीमा क्षेत्रात बदल करणे, तसेच केंद्रशासित प्रदेशाची निर्मिती करणे, त्याबरोबरच राज्यामधील विधान परिषद बरखास्त करणे किंवा नवीन विधान परिषद एखाद्या राज्यामध्ये निर्माण करणे. कारण भारतामध्ये 28 पैकी 28 राज्यांमध्ये विधान परिषद नाही, 6 राज्यांमध्येच विधान परिषद आहे. त्यामुळे हा बदल करता येऊ शकतो. राष्ट्रपती, राज्यपाल, सभापती, न्यायाधीश यांच्या वेतन आणि भत्त्यामध्ये बदल करणे, संसद सदस्यांचे वेतन आणि भत्ते निश्चित करणे, संसदेतील कार्यपद्धतीचे नियम, संसद समित्यांचे विशेष अधिकार, नागरिकत्व, मतदारसंघाचे परिसीमन यांचा समावेश या पद्धतीच्या घटनादुरुस्तीमध्ये होतो. म्हणजे संसदेच्या साध्या बहुमताने केली जाणारी ही घटनादुरुस्ती आहे. त्यानंतरचा दुसरा प्रकार आहे संसदेच्या विशेष बहुमताने. भारतीय संविधानातील काही तरतुदी अशा आहेत की ज्यामध्ये बदल करायचे असल्यास संसदेच्या विशेष बहुमताची आवश्यकता असते. या तरतुदीमध्ये मूलभूत हक्क आहेत, राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे आहेत आणि पहिल्या तसेच तिसऱ्या पद्धतीत न मोडणाऱ्या सर्व तरतुदींचा समावेश यामध्ये होतो. ही घटनादुरुस्ती अनुच्छेद 368 अंतर्गत केली जाते. यासाठी संसदेच्या विशेष बहुमताची म्हणजेच प्रत्येक सभागृहाच्या एकूण सदस्य संख्येचे आणि उपस्थित असलेल्या सदस्यांपैकी 2/3 बहुमत आवश्यक असते. महत्त्वाचे म्हणजे एकूण सदस्य संख्येत रिक्त पदे आणि अनुपस्थित असलेल्या सदस्यांचाही समावेश होतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतरची तिसरी पद्धत आहे संसदेचे विशेष बहुमत आणि निम्म्या राज्याची मंजुरी. संघराज्यात्मक संरचनेशी संबंधित असलेल्या संवैधानिक तरतुदीमध्ये सुधारणा करायच्या असल्यास यासाठी संसदेचे विशेष बहुमत आणि राज्यापैकी निम्म्या राज्याच्या मंजुरीची आवश्यकता असते. ही घटनादुरुस्ती सुद्धा अनुच्छेद 368 अंतर्गत केली जाते. या तरतुदीमध्ये केंद्र आणि राज्याच्या कार्यकारी अधिकाराची व्याप्ती, वस्तू व सेवा कर परिषद, सातवी अनुसूची, संसदेतील राज्याचे प्रतिनिधित्व आणि राष्ट्रपतीच्या निवडणुकीची प्रक्रिया यांचा समावेश होतो. विशेष म्हणजे घटना दुरुस्तीच्या अनुच्छेद 368 मध्येही सुधारणा करावयाच्या असल्यासही याच पद्धतीद्वारे त्या सुधारणा करता येतात. संबंधित घटनादुरुस्ती विधेयकाला घटक राज्यापैकी अर्ध्या घटक राज्यांची सहमती मिळाली की ही प्रक्रिया पूर्ण होते. इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे आणि ती म्हणजे घटनादुरुस्ती विधेयकाला संमती देण्यासाठी राज्यांनी किती वेळ घ्यावा या संदर्भात कोणतीही तरतूद भारतीय संविधानामध्ये दिलेली नाही आणि म्हणून ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. राज्य त्याला संमती द्यायला कितीही वेळ लावू शकतात आणि दिरंगाई करू शकतात. अलीकडे आपण पाहतो की ज्या गोष्टीचा स्पष्ट उल्लेख राज्यघटनेमध्ये नसतो त्या गोष्टीला कितीही दिरंगाई लागू शकते. महाराष्ट्राच्या विधान परिषदेवर सदस्य नियुक्त केले होते आणि भगतसिंग कोश्यारींनी संसदेत संविधानामध्ये ही तरतूद नाही की राज्यपालांनी किती काळ ते आपल्याकडं पेंडिंग ठेवलं पाहिजे आणि म्हणून त्यांनी ते पेंडिंग ठेवलं. आणि आम्ही पाहतो की आमचे मित्र यशपाल भिंगे आमदार न होताच कार्यकाल संपून गेला. म्हणजे अशा पद्धतीच्या गोष्टी राजकारणामध्ये घडत असतात. म्हणजे राज्यकर्ते ह्याचा अभ्यास करतात आणि यानुसार त्या तरतुदीचा आपल्या सोयीनुसार वापर करतात. मित्र हो, आपण कुठलीही परीक्षा देत असो तर असे महत्त्वाचे प्रश्न आपल्यासाठी आवश्यक असतात. राज्यशास्त्र हा विषय आता नवीन शैक्षणिक धोरणामध्ये NEP नुसार अनिवार्य केलेला आहे. सेकंड सेमिस्टरपासून BCom BScच्या फॅकल्टीला सुद्धा तो विषय असणार आहे. त्यामुळं राज्यघटना आपल्याला सर्वांना अभ्यासायची आहे. त्यासोबतच आपण स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर अशी प्रश्न आपल्याला त्याची उत्तरं लिहिता यावीत म्हणून ही सिरीज आहे. या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.